बघ माझ्याकडे बघ. संडेची सुट्टी झाली की मंडेला मुलं एवढी नाटकं करतात ना स्कूलमध्ये जाण्यासाठी, भयंकर. इथे बिट्टू मुद्दाम चिडचिड करत होती. तिने असं समोर केस काढले मी तिचे आणि तिला टिक्का लावून दिला. तिला टिक्का अजिबातच दिसत नव्हता, तो तिने मोडला. त्यानंतर म्हणाली, मम्मी मला जरा वर लावून दे. मी म्हटलं तुला टिक्का लावलाय. म्हणाय मला नाही लावलास, तू नाही लावलास. मी तिला सांगते वारंवार, तू मिररमध्ये बघतो, तरी ऐकायला तयार नाही. शेवटी तिने मी लावलेला टिक्का पुसला. मी आतमधून परत गंध आणला आणि तिच्या डोक्याला लावून दिला टिक्का. खरं ती सर्व चिडचिड यासाठी होती, काल झाली सुट्टी आणि आज स्कूल, त्यामुळे ती सर्व चिडचिड सुरू होती. मग काय, तिची पटकन तयारी केली, टिफिन घेतला, बाय बाय केला बिट्टूला. तिचा फुल टाइमपास सुरू होता. आज ती तिच्याच टाइमपासमुळे स्कूलमध्ये लेटसुद्धा झाली. थोडा वेळ तिला बाहेरच उभं राहावं लागलं जोपर्यंत राष्ट्रगीत झालं नाही. राष्ट्रगीत झालं त्यानंतर तिला आत घेतलं. तिचे पप्पा घरी आले. बिट्टू दीदी जिंदाबाद. Bye bye. तू तिथून बघत नाही, मी आवाज देते तुला. हो ना, नेतच नाही ती टोपी, आवडत नाही, तिचे केस खराब होतात ना.
मग अशी एक शेंडी बांधून द्या ना.
एक शेंडी नाही पाहिजे, दोन पाहिजे. आणि केस खराब होतात म्हणून कॅप घालत नाही ती. गॅसजवळ आमच्या तिघींची घाई यासाठी सुरू होती. आईला प्यायचा होता चहा आणि मिनूला प्यायचं होतं गरम पाणी आणि मला ठेवायचा होता काळा चहा. त्यामुळे आम्ही तिघी गॅसजवळ उभे होतो. मला करू दे, मला करू दे पहिला, असं लहान मुलांसारखं करत. मिनू तिचं पाणी पिली आणि रूममध्ये निघून गेली, कारण तिला जायचं होतं डॉक्टरकडे आणि थोडंसं बाहेर तिचं डॉक्युमेंटचं काम पण होतं. मी इथे उभी होती आणि माझी आई लेक्चर देत होती मला कालच्या गोष्टीवर, जे मी तुम्हाला सांगितलं गुड न्यूज. खूप सारं लेक्चर दिलं की एक बिट्टू आहे, एक मूल होऊ दे. म्हटलं हो हो हो. म्हणाली हो हो काय करतेस. कसं आहे ना, मोठे जेव्हा काही आपल्याला सांगतात तर त्यांना हो म्हणून शांत बसवायचं, नाही तर ते आपल्या मागेच लागतात. पटकन इथे छोल्याची भाजी बनवली. आता जोपर्यंत तुरीच्या दाण्याच्या शेंगा आहेत तोपर्यंत आता हीच भाजी चालणार आपल्या विदर्भात. रूममध्ये आली. रूममध्ये आल्यानंतर इथे कपड्यांच्या घड्या केल्या. जास्त तर बिट्टूच्याच कपडे असतात, कारण की बिट्टू दिवसभर कपडे चेंज करत राहते. नाही मम्मी मला ही पॅन्ट नको, नाही मम्मी मला ही टी शर्ट नको. आणि मी जे घालते ते कपडे तिला अजिबातच आवडत नाही, पण तिला जुने पुराणे जे कपडे असतात ना, छोटे होतात, ते कपडे खूप आवडतात. काल गेलो मार्केटमध्ये टोपला आणायला. गेलो कशासाठी आणि घेऊन काय आलो. आता कपड्यांची घडी करते म्हणून लक्षात आलं की अरे आपण तर काल टोपला आणायसाठी गेलो होतो, असं आलं तिच्या पप्पाचे कपडे ठेवण्यासाठी. घड्या केल्यानंतर आज मला बेडशीटसुद्धा चेंज करायची होती. सर्वात आधी पिलो कवर चेंज केले, त्यासोबतच बेडशीटसुद्धा चेंज केली. गादी तर एवढी खराब झाली पण बदलायचा अजून विचार नाही आहे, कारण जोपर्यंत पूर्ण फाटणार नाही तोपर्यंत चेंज होणार नाही. जोपर्यंत चालते तोपर्यंत चालू द्यायची कुठलीही वस्तू. कधी कधी कामाचा लोड एवढा होतो आज झाली माझ्यासोबत गोष्ट तशी सांगते. कामामध्ये मी एवढी व्यस्त होती आणि तेवढ्यात अचानक आला मला बिट्टूच्या स्कूलमधून मेसेज की बिट्टूचं स्कूल 12:30 वाजता सुटणार आहे. पण जेव्हापासून तिचे एक्झाम सुरू झाले 8 तारखेपासून, तर सॅटर्डेपर्यंत तिचं स्कूल 12 वाजेपर्यंत होतं. आणि मला असं वाटलं की बा आज मंडे आहे तर आजसुद्धा 12 वाजता असेल म्हणून त्यांनी मेसेज टाकला, पण ते 12:30ला होतं. मग मी लवकर हे काम आवरलं आणि मला ते 12:30 12 दिसले. मी पटकन माझ्या चेहऱ्याला स्टॉल बांधला आणि तिला घ्यायला गेली. ऊन तुम्ही बघू शकताय किती आहे. तिथे गेल्यानंतर ताई मला म्हणाल्या की ताई तुमच्या मुलीचं स्कूल तर 12:30 वाजता सुटते, पण मी मेसेजमध्ये बघितलं. तिथे गेल्यानंतर माझा पोपट झाला. मग मी घरी यायला निघाली, पण थोडा विचार केला की आता परत वापस जाऊ, परत घरी जाऊ आणि मग परत रिटर्न येऊ, यापेक्षा मी तिथे पार्क आहे तिथे अर्धा तास टाइमपास केला. त्यासोबत थोड्याशा रील पण बघितल्या, पण खूप बोर होत होतं कारण की मला जास्त तर रील बघायला आवडत नाही, मी माझ्या कामामध्ये व्यस्त असते. मग मी थोडा वेळ थांबली. त्यानंतर मी माझे मिशोचे जे प्रोडक्ट होते ते ऑर्डर केले तिथे बसल्या बसल्या, कारण की एवढा वेळ टाइमपास काय करणार म्हटलं. असं करत 12:30 कधी वाजले समजलंच नाही.
सुंदर
सुनंदाई जाते आता.
आता गेली.
जा. काय झाला
फोन घेतला तिने आईचा, तो कपाटातला घेता आईचा घेतला फोन, फोनच करताय ते.
बेटा? फोन फोन चांगली गोष्ट नाहीये. अरे ती ठेवत होती ना.
ठेवत नाही, सायकलचा गेम खेळत होती ती.
तू तर सायकलचा गेम खेळत होती, ठेवत होतीस ना? तू तर म्हणाली मला मी ठेवत होती. ये माझ्याकडे ये. तू हळदीवाला दूध पिते का? येल्लोवाला? न बाई न बाई करती रहती. माझे केस पिलू, केस तेवढेच राहिलेत. टकले. अरे बापरे, दाखव किती तोडले बघ माझे केस. बापरे, दोन केस तोडले इकडले आणि सहा सात तोडले इकडे. तू फटके खाणार आहेस, थांब. केस तोडले माझे, हे बघा. येस काय येस. तर इथे मी कशासाठी बसलेली असते तुम्हाला माहितीच आहे, ते म्हणजे माझे व्हिडिओ एडिट करण्यासाठी. पण या बिटूला काय झालंय काय माहिती, एवढी त्रास देत विनाकारण.
बुडी बुडी डान्स देते मम्मा, बुडी बुडी.
हे माझे केस तोडले. अजिबात कसली भीती नाही आम्हाला, ना पप्पाची ना मम्मीची. हे दोन शिंग पण लावलेत मला.
तुझ्या हाताने दोन शिंग लावते.
जे फटके व्हायचे तर बिट्टूला. चला घालून घे सॉक्स, चल ट्युशनला जायचंय.
बाबा शी मम्मा तो बाबा
दादा ट्युशनला गेली तर मला थोडंसं बरं आराम. ही ट्युशनला गेल्यानंतर कुठे मी माझं काम करेन जे ब्लॉगिंगचं असतं ते शांततेत एडिट करेल. चल बिल्लू चल. एक कुठला सॉक्स घातलाय, एक कुठला, हिला ना ही लहानपणापासून हिला ही अशीच आवड आहे. एक कुठला सॉक्स घालणार आणि एक कुठला सॉक्स, म्हणजे वेगवेगळे घालणार दोन्ही, एक नाही. पटकन घाल एकत्र, चल ट्युशनला जायचंय पटकन. सॉक्स घातलेस, स्वेटर पण घालून घे.
अरे मम्मी, मम्मीने मला चॉकलेट आणलं मम्मी.
अरे वा.
मम्मी, तू खुश आला ना मम्मी.
हा, म्हणून मग मी चॉकलेट आणलं तर हुशारच असणार आहे ती. मी आणून ठेवलेलं आहे तुझ्यासाठी. एक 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 खायचं.
Thank you म्हणले मला.
Thank you mummy.
मला म्हण, मी आणून ठेवलंय.
मला मी दिलं ना तुला.
Thank you mummy.
Welcome.
Thank you mummy. Thank you mummy.
Thank you पप्पा.
अरे दादाला पण द्यायचं बिट्टू त्याच्यामधला. दोघांसाठी आणलंय ना, थोडं थोडं दादाला एक द्यायचं तू.
मामा.
आधी तू स्वेटर घाल. हम कश्मीर से आए, कन्याकुमारी जा रहे. Wait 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 wait.
Chocolate आणलं का बरे वा.
मम्मीने आणली. बाबा मामाने. बाबा ती बाबा.
आ चलो. आता बिट्टूला अजिबात थंडी लागणार नाही. बिट्टू मंकी दिसत आहे, मंकी ए मंकी.
बिट्टू उभा. अरे बाप रे, आपण काश्मीर मध्ये आलो. अरे माझं बेबी, माझं बिट्टू बेबी, काय करतो माझं बिट्टू बेबी? असं चालतं का माझं बाळ?
माकड आहे ना ते. अरे तिला काय आहे बिट्टू?
बेबी.
बेबी नाही आहेस तू आता. संध्याकाळ झाली, त्यानंतर केली मी तयारी स्वयंपाकाची. भाजीला काय बनवावं बा? तशा तर फ्रीजमध्ये होत्याच गवाराच्या शेंगा. मग मस्त शेंगदाणे भाजून घेतले आणि शेंगदाणे लावून गवाराची भाजी केली. त्यासोबतच ज्या गवाराच्या कवड्या शेंगा होत्या त्या ताव्यावर मीठ आणि थोडंसं तेल टाकून शेंगा फ्राय केल्या. त्यासोबतच मी इथे डाळला तडका पण लावून दिला.
हिला न्या बरं ओढत तिकडे.
चल बिट्टू चल. काय
अरे अरे.
चल ये. मीनू बसलेली होती रूममध्ये. बिट्टू तिला जराही शांत बसू देत नव्हती. मग पटकन तिला थोडंसं जेवण भरवलं, मी पण जेवण केलं आणि आम्ही निघालो तिघे. काल मी तुम्हाला सांगितलेलंच ते पोक पोक आलंय ते रॅबिटसारखं कानामध्ये लावायचं छोट्या मुलांचं, तर ते घेण्यासाठी आम्ही जाणार होतो. बिट्टूचे पप्पा आले, म्हणाले चल आपण जाऊया. खरं तर थंडी एवढी होती, मी पटकन जो स्टॉल होता चेहऱ्याला गुंडाळा, स्वेटर घातलं. कुठे जातोय आपण? पप्पाला विचार कुठे जातोय.
कुठे जाते? आ, कुठे जाताय?
ते तुला आणायला दे.
काय?
रॅबिट. पटकन बाहेर आलो, तिथे बघितलं तर तिथे ना शेवटी शेवटीचे 4-5 उरलेले होते आणि जे बिट्टूला अजिबातही आवडलेले असे कलर नव्हते किंवा मलाही आवडले नव्हते. मग आम्ही थेट गेलो अकोल्यामध्ये आणि अकोल्यामध्ये काल आम्ही जिथे बघितले मार्केटमध्ये तिथेच ते कानामधले बघितले. तर अख्ख्या मार्केटमध्ये साधारणतः ते दुकान बंद होत आले होते. हे एक दुकान भेटलं, मग तिथे आम्ही बघत होतो. बघ माझ्याकडे बघ.
कानाच्या वर बरोबर नाही लावला ते तो एक सम.
लाव. काल जेव्हा हे कानातलं बघितलं, यामध्ये अजिबात लाइटिंग नव्हतं, साधं होतं. पण आज आम्ही तिथे गेलो होतो, तिथे लाइटिंग वगैरे पण होती. मला ते फार आवडलं. मग आम्ही तिथे एक चूज केलं. दाखव ना आईला.
लावून दाखव. ते असं खालचं वाजव. ते असं खालचं दाबलं होतं ते. असंच आहे त्यांना, असंच आहे.
नु मम्मीला बघ म्हणा, माझ्या मम्मीने आणलं.
बापरे.
खाल्लं मम्मी.
खुललेलंच आहे ना.
Wow wow, very good.
मम्मीने आणलं मम्मी.
पण तू लावशील का आता? झालं, थोडा वेळ लावणार आणि उद्या फेकून द्यायचं.
आता ही बिट्टू फक्त 2च मिनिटं लावणार, त्यानंतर अजिबातही लावणार नाही. बरं, आजचा ब्लॉग इथेच संपला. आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.